नमस्कार, आज मी बनवणार आहे नारळाच्या वड्या. म्हणजे पारंपरिक पद्धतीने जशा बनवतात ना तशा मी आज बनवणार आहे, साखर वगैरे वापरून. तर चला बघूया. आता मी नारळ घेतला आहे आणि नारळ मी ओला घेतला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी असलेला पण घेतला आहे. तर तो आता मी ना फोडून घेते. आता मी आहे ना विळीवरच किसून घेते आणि ते पण पूर्ण किसणार नाहीत, असा त्याचा का पाठचा काळा भाग आहे ना तो नाही घेणार, असा वरवरचंच थोडं सफेद सफेद खोबरं तेवढं घेणार. पूर्ण किसून ना मग बघते किती वाट्या भरतोय किस तो. आता मी ना किसून घेतलं आहे असं मस्त, आणि ते पण थोडं थोडंच किसलं आहे, पूर्ण नारळ नाही खोबरं नाही किसलं आहे.
नाही, त्याचा काळा सगळा भाग येतो ना.
सगळं काळा काळा भाग येतो ना त्याच्यामुळे हे असं
ते उरलेलं का नंतर वापरता येईल ना कशात म्हणजे दुसऱ्या जेवणाला.
हा जेवणाला वापरता येतं. त्याच्यात अख्खं वगैरे पडलेलं असेल तरी ते काढून टाकायचं. आता मी या वाटीच्या प्रमाणाने बघूया किती खोबरं झाले ते. मी एक नारळ घेतला आहे.
एक अख्खा मोठा नारळ घेतला ना?
हां, नारळ मोठा होता ना त्याच्यामुळे या दोन वाट्या भरल्यात.
जवळपास दोन ना?
हो, दोन झाल्यात.
मग आता सा साखर किती घेणार?
आता त्याच्या प्रमाणाने मी साखर ना, हे दोन वाट्या आहेत ना, तर मी एक वाटी साखर घेणार आहे. आणि मी एक मिक्सरला वगैरे काय लावलंही नाही, मी असंच घेतलं आहे.
अच्छा, म्हणजे पूर्वीच्या काळात जसं बनवायचे ते, म्हणजे पूर्वीच्या काळात म्हणजे हां, आजी बनवायची म्हणजे ते दिसायला असे एकदम शेपमध्ये नसायचे, पण ते अ, छान लागायचे.
हां, घरी आपले बनवायचे ना. हां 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 नसतात, पण ते छान लागतात. आणि
एकदम मिक्सरला न लावता आपण करणार आहोत म्हणजे.
हो.
मिक्सरला का लावलं की जरा शेपमध्ये येतात, प्रॉपर दिसतात, बस एवढंच आहे ना?
हां,
म्हणजे खोबरं बारीक होतं एकदम मिक्सरला ना?
बारीक होतं हो. आता मी दोन वाट्या झाले ना, तर मी एक वाटी साखर घेणार आहे. ती पण आता त्याचंच मी मिक्स करून घेते.
आपण साखरेच्या ऐवजी गुळही वापरू शकतो का?
गुळाची पण छान होते, गुळाची पण बनवतात. मी याच्यानंतर कधी तुम्हाला गुळाची पण बनवून दाखवेन दाखवेन. आता हे मी ताट घेतलं आहे, ते अगोदरच सगळी तयारी करून ठेवायची. ताटाला ना हे मी तूप लावून थोडंसं ग्रीस करून ठेवते.
म्हणजे कसं नंतर ना ते फास्ट फास्ट असं एकदम तयार होतं, व वेळ नाही मिळत.
अच्छा.
आता मी खोबरं आणि साखर मिक्स करून ठेवली. आता त्याच्यामध्ये ना मी एक चमचाभर तूप पण टाकून घेते.
आता आपल्याला परतायचं ना व्यवस्थित हे?
आता मी गॅस लावणार, हां गॅस लावते, चालू करते आणि हे सगळं आता व्यवस्थित परतून घेणार. मग एकदम कमी गॅसवर, फास्ट वगैरे काय करणार नाही.
खोबऱ्यांच्या खोबऱ्याच्या वड्या एकदम पारंपरिक रेसिपी आहे ना आपल्या इकडे.
हां, पारंपरिक रेसिपी आहे.
म्हणजे खूप आधीपासून, म्हणजे मी पण लहान असताना तेव्हा.
हां हां, पहिली हीच मिठाई होती ना, मुंबईवरून लोकं आली ना की त्यांना द्यायसाठी गाव गावची माणसं हेच बनवून द्यायचे.
हां. हेच बनवायचे ना? बरोबर, हेच मुंबईला भेट जाताना.
आणि तू पण खाल्लेली आहेस ना?
हो हो, लहानपणापासून एकदम माझी खूप फेवरेट आहे, एकदम आवडणारी गोष्ट.
हां, तेच.
कधी पण आणि किती पण खाऊ शकतो मी.
थोडासा याला काय होतं माहिती आहे, वेळ लागतो, पण नंतर बर्फी एकदम मस्त होते.
हां.
थोडासा वेळ लागतो बा हे होईपर्यंत सगळं.
म्हणजे वेळ म्हणजे याच्यासाठीच फक्त.
हे सगळं एक एक जीव व्हायला ना थोडासा वेळ लागतो.
हां.
हे साखर वगैरे विरघळायला आणि ते सो सगळं खोबरं एकजीव व्हायला. तर या प्रोसिजरला ना सात ते आठ मिनटं लागणार
अच्छा, सात ते आठ मिनिटं लागणार.
लागणार. साखर थोडीशी आता ना वितळत आली आहे,
तरी दोन चार मिनिटं झाली ना?
झाली.
तरी अजून दोन चार मिनिटं जाणार.
तर साखरेचा खरखर आवाज येत नाही, म्हणजे ते आपोआप सगळं ना एक असं गोळा होऊन येतं आणि कडं असं भांड्याला ना असं लाग लागायला लागतं थोडंसं, सगळं वाईट वाईट होतं असं मुळात, तेव्हा समजायचं की हे होत आलं आहे.
कसं समजणार म्हणजे हे सगळं असं झालं? अच्छा, गोळा होतो याचा, एक जीव होतं. अच्छा.
मी नॉनस्टिकच घेतला आहे, कशाला चिटकू नये ना म्हणून, नाहीतर हे लागू शकतं ना.
चिकटणार नंतर ते पण.
हां, म्हणून मी नॉनस्टिकचा पॅ पॅन घेतला आहे. आणि गॅस ना मी असा एकदम कमीच ठेवला आहे, अजिबात फास्ट नाही केला आहे.
आता हे थोडं ना असं चिकट झालं आहे, म्हणजे सुरुवात झाली साखर अशी मे हे व्हायला, घट्ट व्हायला. तर आता मी ना जायफळाची पूड केलेली आहे ती थोडी टाकते आणि वेलची पूड आहे ती पण टाकून घेते. तर थोड्या वेळ ना असं अजून मी व्यवस्थित ढवळून घेणार आहे, एकदम असं थोडं घट्ट होईपर्यंत. आता हे झालं आहे व्यवस्थित असं. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते.
ते खवा कसा तो तसा दिसायला लागला ना.
तसं वाटतंय ना, हं, छान.
हो. एवढं काय अवघड नाहीये ना?
एवढं अवघड नाही आहे, पण तसं म्हटलं तर करायला <laughs> हां, वेळ जातो तेवढा.
केलं करायला गेलं तर सोपं आहे ना म्हणजे. फक्त काय वेळ जातो तेवढा. वेळ म्हणजे किती एक दीड तासात होत असणार.
हो. एक अशी वाटी घेतली मी तूप लावून,
अच्छा, वाटीला देखील तूप लावलंय.
तूप लावून घेतलं आहे तळाला.
हीच प्रोसेस मेन आहे ना, म्हणजे गरम गरम काढल्यावरती ते एकदम ते सेट होतं, नाही तर सेट होणार नाही ना ते.
हां हां, तेच. हम्म.
अजून पण वेगवेगळे प्रकार असतील, पद्धत असेल, पण पद्धती असेल, पण आता आपल्याला तू पारंपरिक पद्धत म्हणजे पूर्वीपासून जी करत आलेली ती पद्धतीने तू करते.
बऱ्याच पद्धती आहेत ह्या. हम्म. हां, तीच आहे.
वेळ लागतो ना बरंच याला ना असं.
म्हणून वेळ लागतो, ते व्यवस्थित झालं पाहिजे ना असं.
आता आपण एकाच नारळाचे केले म्हणून कमी झाले ना म्हणजे.
आता थोडा वेळ ना हां तेच थोडे झाले. आणि मी आता थोड्या वेळाने असं जे थंड होईपर्यंत ठेवून देणार आणि नंतर कापणार आहे. तर थोडेसे ना मी वरती असे हे बदाम आणि पिस्त्याचे काप थोडे थोडे कापून घेतले, ते थोडेसे टाकते,
त्याला पण प्रेस करणार का आपण?
थोडंसं असं. आणि दहा मिनटासाठी ना मी हे असंच ठेवलं होतं थंड करत. आता मी ना थोडंसं सुकलं आहे, मी आता ते कापून घेते.
दहा मिनिटच ठेवायचं ना, जास्त नाही ना?
जास्त नाही, बाहेर ठेवायचं.
बाहेर ठेवायचं की फ्रीजमध्ये?
मस्त झाले ना, मस्त दिसतात.
हम्म, मस्त झाले.
अजून थोडी सुकली तर मस्त.
थोडी सुकले तर अजून मस्त होणार.
नाही, सुकतात ना नंतर हे?
हां, सुकतात या, मस्त होतात कडक. मस्त अशा नारळाच्या वड्या बघा तयार आहेत.
हो, छान दिसतात एकदम मस्त.
आणि तुम्हाला आवडल्या ना तुम्ही नक्की करून बघा अशा. आणि आता नारळ नारळी पौर्णिमा पण जवळ येते, रक्षाबंधन जवळ येते, तर तुम्ही अशा भावाकडे घेऊन जाऊ शकता.
हो, जवळ येते. चालेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.